तुका म्हणे विठोबा रडा सभाय, तयाहुने काय चराचरी. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. माणसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणू नये. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. वृक्षाचेही पान हले ज्याची सत्ता, राहिले अहंता मग कोठे. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. चाले हे शरीर कोणाचिया सत्ते, कोण बोलविते हरिवीण. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. म्हणून आपण दिंडीत चालत असताना फक्त आणि फक्त भगवंताचं आणि संतांचं नामस्मरणच करायचं. त्याचं कारण संतच फक्त ही वाट दाखवू शकतात आणि भगवंतच फक्त आपल्याला चालू बोलवू शकतो. हा सरळ सरळ या अभंगाचा अर्थ तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. तर मला एवढ्या जोरात बोला, गडबडीत बोलायची सवयच नाही. पण जाता जाता एक सांगतो, आपण ज्या ज्या रस्त्याने चाललोय, जिथं भगवंत उभा आहे आणि ज्या घरातून आपण चाललोय, ज्या साधू संतांची आपल्यावर कृपा झाली, पण या साधू संतांना सहजासहजी हे मिळालं नाही. याचा एक करता करविता या पृथ्वी तलावर एक दुसरा असा राजा जन्माला आला आणि त्या राजाने जर तो राजा जन्माला आला नसता तर आपल्याला पंढरपूरच्या वाटेने चालता आलं नसतं ना, भगवंताला त्या विठेवर उभं राहता आलं नसतं. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे, करुणे प्रारंभे, पखवाजाव थाप पखवाजाची,
पखवाजाव थाप पखवाजाची.
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान,
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान,
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान,
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान.
शिवाजी राजाचे गातो गुणगान राजे, शिवाजी राजाचे गातो गुणगान राजे,
शिवाजी राजाचे गातो गुणगान राजे, शिवाजी राजाचे गातो गुणगान राजे.
दुसऱ्या नंबर साधू संताला, दुसऱ्या नंबर साधू संताला, एकनाथाला, गाडगे बाबांच्या गुरुचरणात,
गाडगे बाबांच्या गुरुचरणात, गाडगे बाबांच्या गुरुचरणात.
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान,
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान,
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान,
कीर्तनकार महाराष्ट्राचे शान.
पांडुरंगाचे गातो गुणगान छत्रपती शिवाजी महाराज की जय! वीर संभाजी महाराज की जय! हर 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 ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली. तुकाराम, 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 तुकाराम.
आला हे विचारिला करण्या पुरा करायचं बापुराज महाराज. रामले ज्ञानेश्वराला पाया करा बापुराज महाराज.